आंबेवाडी येथील M P S S English medium स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. दिनांक अठरा आणि एकोणवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार्षिक क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला रोहा पोलीस स्टेशनचे पी एस आय संदीप फडसर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वैशाली महाडिक मॅडम यांनी प्रमुख पाहुण्यांचे यथोचित स्वागत केलं. त्याचप्रमाणे शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वैशाली महाडिक मॅडम यांचे स्वागत सौ समीक्षा मुसळे मॅडम यांनी केले. तसेच शाळेचे क्रीडा शिक्षक श्री विनायक माहित सर आणि शिक्षिका धृती लाड मॅडम यांचे स्वागत सौ अनघा घोसाळकर मॅडम यांनी केले. या वर्षाचे स्पोर्ट्स कॅप्टन आश्रय भोसले आणि मुलींचे स्पोर्ट्स कॅप्टन सानवी चितळकर यांचे स्वागत सौ संस्कृती लोखंडे मॅडम यांनी केले. यानंतर दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन रोहा पोलीस स्टेशनचे पी एस आय श्री संदीप फडसर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाची सुरुवात प्रत्येक वर्गाच्या नेमून दिलेल्या कवायत प्रकारानुसार झाली. शाळेच्या या क्रीडा स्पर्धांमध्ये विविध प्रकारच्या खेळांचे आयोजन करण्यात आले होते. Swaraj Darshan, रोहा रायगड प्रतिनिधी अजय परदेशी.
सर्वप्रथम मी अ, रोहा पोलीस स्टेशनच्या वतीने शाळेचे प्रिन्सिपल मॅडम यांचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी मला इथे चीफ गेस्ट म्हणून बोलवलं अ, आणि दिलगिरी देखील व्यक्त करतो की माझ्यामुळे थोडा वेळ तुम्हाला ताटकळत उभं राहावं लागलं किंवा थांबावं लागलं आणि लहान मुलांना देखील माझ्यामुळे थांबावं लागलं, त्यासाठी मी आपली दिलगिरी देखील व्यक्त करतो. अ, दुसरी गोष्ट असं बोलेल की आपण मला इथे चीफ गेस्ट बोलवल्यामुळे आमच्या एकदम बिझी शेड्यूलमधून किंवा माझ्या आमच्या स्ट्रेसफुल वर्कमधून आज मला एक विरंगुळा बोलता येईल किंवा मी पण थोडा लहान झाल्याची भावना मला आली. आणि अ, मी अ, एक अशी आपल्याकडून एक इच्छा व्यक्त करतो की या स्पोर्ट्सला अ, आपण आपल्या शाळेच्या वतीने खूप महत्त्व देऊन आपल्या शाळेमधून जे प्रतिभावंत स्पोर्ट्समध्ये असतील त्यांना एक वेगळा प्लॅटफॉर्म तयार करून देऊन आपल्या रोहा तालुक्यातून, रायगड जिल्ह्यातून महाराष्ट्राला एखादा चांगला प्रतिभावंत खेळाडू मिळेल यासाठी आपण अ, प्रयत्न करावेत आणि अ, त्यांना पण त्या स्पोर्ट्सचं महत्त्व समजून द्यावे, कारण की आता महाराष्ट्र शासनातर्फे सुद्धा अ, स्पोर्ट्ससाठी अ, खूप वेगवेगळे अ, प्रकल्प किंवा काय काय त्यांना राबवण्यात येते. त्याच्यातून खेलो इंडिया पण मध्ये हे केलं होतं. तर मी आपणास एक विनंती करतो की शाळेमध्ये प्रतिभावंत अ, खेळाडूंना आपण त्या माध्यमातून पुढे नेऊन त्यांच्या करिअरच्या दृष्टीने त्यांना स्पोर्ट्सकडे वळवण्यासाठी अभ्यासाबरोबर अभ्यासाबरोबर त्यांना स्पोर्ट्सचं पण महत्त्व समजून द्यावे. आणि अ, एवढे बोलून मी माझे दोन अ, शब्द संपवतो, कारण की मला पण जरा जायचं आहे. आणि पुन्हा एकदा धन्यवाद.